झाला का नाही ग स्वयंपाक?
नाही बाई झाला.
त्याच्यामध्ये काय घातलं शिजायला?
वरण.
वरण नुसतं वरण केलं, भात नाहीच केला.
भात करायचं आता, भाकरी केल्या, उपास आहे.
भया
भैया गेला बाहेर दही हंडी बघायला.
दहीहंडी तर उद्या आहे की.
उद्या आहे तर आज बी आहे, उद्या बी आहे, दोन दिवस आहे.
होय,
हम्म.
मग तुला उद्या सुट्टी दिली का नाही?
नाही, सुट्टी कशाला घ्यायची?
मग
सुट्टी नाही घ्यायची. स्वयंपाक केला का नाही?
दीदी नाही केला. दीदी कुठे गेली?
गेली बाहेर.
बाहेर.
हम्म. काय करायला लागली आई माता?
आई बाजारात गेली या.
मग आता कुण्या टायमाचा बाजार भरविलाय ते आईसाठी.
काय की कोण्या बी टायमाला जाते या.
आणि हे नाही का केलं स्वयंपाक?
बाजारातून येऊन आता करीन कवा.
आणि कवा जेवायचं आणि कवा झोपायचं या.
काय की बघ आता.
याच्यावर झाका एक प्लेट नाही ती काळे.
धाक कोणची तरी आहेत की इथं लयन.
उपास आहे आज.
पूजा हे नाहीच केली,
करायची ना आता काय, जन्माष्टमी आहे.
मग करायचीच की लवकरच पूजा ग.
नाही, जन्माष्टमीची लवकर नसती ग, बाराला असती या.
होय,
हम्म, बारा वाजता करायची.
मग कोण एवढा गर्दा करायला त्या घरात?
बघ बरं जाऊन.
कोण आहे रे? अय काय एवढं राडा काढून ठेवलं हा?
ह्यांचं बघ, पाच मिनिट झालं की माझ्याकडे मी आले की कट कर मला येऊन.
होय इकडे बघ चमे चम्याव. अय आण रे इकडे ते फोन, तिथं तिचा फोनच दे मला. आण दे तिचा फोन. दीदी आण आण आण. घेतला आता तिचा फोन, तुला नाही देणार.
किती मला
धर रे, तू तूच बघ आता, हिला नको देऊ.
नाही.
चल आण इकडे हे. जाय चल. Bye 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 bye.
My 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 ही उचल उचल उचल.
उचल लवकर.
कोणी केलं हे असं? कोणी का काढलंय ते एवढं सगळं?
दीदीनी दीदीला काय काम आहे भाई? ए, उचल लवकर,
तीच गर्दा करती.
उचल पटपट. उचलतीस का नाहीस? उचल पटपट. त्या आईला विचार जेवलीस का?
उचल मागा, उचल सगळं.
उचलली माय आंटी आल्या त्या बघ त्या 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 ते दे माझ्याकडे तेवढं आण इकडं आणखी दोघं आई आली आई आईकडे दे लवकर. आंटी आल्या आंटी आल्या आंटी आल्या.
नाही वरती ठेव. हे बी हे बी उरक हे बी उरक.
उरक लवकर.
दे तिकडं मावकडं.
आण इकडं चल.
पुन्हा ये आतमध्ये काढ.
दे आण इकडं. कुणाच आहे ता? कुणाच आहे? आ ममाची आहे. हा आईला विचार बरं काय करायला लागलीस?
ये कुठं
काकाला लागलीस म्हण. कुठते दी म्हणा मी कुठते. हा कुठं
बाबे बाबू हा मा मामीच्या इथून कुटायचं ठोंबे आण बरं बागा.
जाय रे ठोब्या घेऊन ये.
जाय तिच्या गॅस पशीच असतंय.
ऐ कुठ ग लवकर दी मला.
नको तिला खाऊ देऊ शक मावशीला खाऊ दे.
म्हणा.
बघू लवकर लवकर उरक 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 लवकर. कळवा एका हाताने तिथलं हे घे बरं शेंगा. शेंगा आहे त्याच्यात किती शेंगा आहेत.
ह्या
हा किती झालाय?
चार.
अजून एक कर एक मिनिटाची. छान आहेत का शेंगा?
हो हिरव्या कर आहेत की.
हम्म त्या करायच्या आता उपासाला.
आणि का व्हायचं हिथे एवढ्या हळूहळू कुटण्याने?
या या, आणला का रे ठोंब्या?
गुडा ठोंबे आणून दे ग.
अगं वरच ठोंब्या आणा का?
हे
चल जाय आण कळवाय ते कुठे जाय ना आणि वरच कुटायचं बागा.
अगं उकळी होता ठोंबे आणून दे. हो आणते गाई.
जाय मग.
अगं कुठं की लवकर खाण्याच्या तारीला आहेस. आण चल.
कांदे बटाटे कारले बघ चांगले आहेत काहीतरी.
बाय बाय लय हिरवे गार आणलेस.
हम्म.
कारले तर लयच हिरवे आहेत. आलीस का ग घेऊन?
मग
धर ग.
कांदे बटाटे बस कर.
तुम्ही सांगा.